नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. महालक्ष्मी मातेच्या चरणी ठेविले जीवन माझे, उजळत राहो जीवनातील प्रत्येक क्षण आई तुझ्या कृपेने. ईश्वराची भक्ती, गुरूंच्या पूजेने मन माझे शांत होते. आईच्या प्रसन्न हास्याने आयुष्यात सुख समृद्धी अखंड नांदते. आईच्या प्रसन्न हास्याने आयुष्यात सुख समृद्धी अखंड नांदते. याआधी माझ्याकडे देवी आईचा एकच मुखवटा होता, पण मी हल्ली बाजारात जाऊन दोन मुखवटे नव्याने खरेदी केले. एक महालक्ष्मी आईचा आहे आणि दुसरा नॉर्मल आहे. दोन्हीही सुबक आहेत. वस्त्र, दागिने हे देखील खरेदी केले. माहीत नाही पण देवासाठी काही खरेदी करत असताना मला खूप समाधान मिळते. मी खूपच अतिरिक्त खरेदी करत नाही. जिथे खरंच गरज आहे आणि ती जाणवते तिथेच थोडक्यात आपली आवड पूर्ण होते. तसेच देवी देवतांचा साज शृंगार छान होतो आहे अशा वस्तू घ्यायला मला खूप आनंद होतो. काही वस्तू फक्त आपल्यासाठी बनलेल्या आहेत की काय अशी अनुभूती येते. ताई, हा शेवटचा पीस कदाचित तुमच्यासाठीच होता अशी वाक्य ऐकल्यावर तर खात्रीच होते. सगळ्या सामानाची पूर्वतयारी करायची तर आहेच, शिवाय देव्हाराही सज्ज करायचा आहे. देव्हाऱ्याची स्वच्छता, देवी देवतांचा अभिषेक, त्यांना दुसरे वस्त्र घालून मार्गशीर्ष महिन्यातील पवित्र दिवसांसाठी तयार करायचे. हे सगळं करताना मनाला आत्मिक समाधान मिळते. प्रत्येकाच्या समाधानाची व्याख्या वेगवेगळी असते. मला भक्तीतून, माझ्या लिखाणातून, निसर्गाच्या कुशीतील भटकंतीमधून आनंद मिळतो. ज्या काही चांगल्या गोष्टींमधून आपल्याला भरपूर आनंद मिळतो त्या सगळ्या गोष्टी नक्कीच कराव्यात. आज आपण अतिशय पवित्र आणि मंगल अशा मार्गशीर्ष महिन्यातील Mahalaxmi Vrat तसेच गुरुवारच्या पूजेचे महत्त्व जाणून घेणार आहोत. मार्गशीर्ष म्हणजे देवांचे, देवींचे, विशेषतः महालक्ष्मी मातेस प्रसन्न करण्याचा महिना. या संपूर्ण महिन्यात केलेली प्रत्येक पूजा, प्रत्येक सेवा, प्रत्येक दान आपल्या जीवनात अखंड ऐश्वर, समाधान आणि मंगलकारक परिणाम घेऊन येते. Margashirsha Mahina वेदांमध्ये अग्रमहिना म्हणून वर्णन केला जातो. भगवंत श्रीकृष्ण यांनी स्वतः गीतेमध्ये सांगितले आहे, मासानां मार्गशीर्षोहम, म्हणजेच महिन्यांत मी मार्गशीर्ष आहे. यावरूनच या महिन्याची पवित्रता आणि दैवित्व स्पष्ट होते.
Mahalaxmi Vrat हा केवळ धनलाभासाठी नाही, तो सौभाग्य, आरोग्य, कुटुंबातील सौहार्द, मानसिक शांती आणि स्थैर्य देणारा व्रत आहे. या व्रतामुळे आपल्या आयुष्यात शुद्धता, सकारात्मकता, तेज आणि देवीच्या अखंड कृपेचा लाभ मिळतो. त्यामुळे घरात सत्वगुण वाढतो, सकारात्मक ऊर्जेची निर्मिती होते. अनेक लोकांच्या मते या दिवसांमध्ये केलेली श्री महालक्ष्मी माता पूजा जीवनातील अडथळे दूर करते. म्हणतात ना, गुरुवारी देवीचा वास, कारण गुरु हा ज्ञान आणि प्रकाश, मंगल यांचा कारक ग्रह आहे. जेव्हा मार्गशीर्षाचा शुभकाल आणि गुरुवाराचा प्रभाव एकत्र येतो तेव्हा पूजा अत्यंत फलदायी होते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत आणि मंगलमय पूजा का केली जाते? घरात आनंद आणि ऐश्वर नांदते. नात्यांमध्ये प्रेम, गोडवा, समजूत वाढते. ध्येयाच्या मार्गातील अनेक अडथळे दूर होतात. स्त्री पुरुष दोघांच्या आयुष्यात सौभाग्य व स्थैर्य वाढते. मनशांती प्राप्त होते. देवीचा आशीर्वाद अखंड लाभतो. या सगळ्या गोष्टींसाठी महालक्ष्मीचे व्रत मनोभावे केले जाते. पण मनामध्ये केवळ फळाची अपेक्षा ठेवून व्रत वैकल्ये कधीच करू नयेत. अगदी मनापासून आणि प्रामाणिकपणे केलेली पूजा ईश्वराला व गुरूंना आवडते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी अनेक महिला आणि भाविक व्रत ठेवतात. घर स्वच्छ करून रांगोळी, उंबरठ्यावर हळदीचे लेपन करून उंबरठ्याचे पूजन, धूप, दीप, हळद कुंकू, अक्षता, फुले यांनी देवीचे आवाहन केले जाते. नैवेद्य दाखवून आरती केली जाते. महालक्ष्मी आईच्या पोथीमधील गुरुवारची कथा वाचली जाते. सोबतच गुरुवार असल्याने Swaminchi puja, सेवा केली जाते. देवी आईला लाल पिवळी फुले, खोबरे, साखर, धूप, दीप, तुपाचा दिवा, केशर, हळद, पंचामृत, सात्विक नैवेद्य आवडते. अत्यंत भक्तिभावाने म्हटलेले श्री लक्ष्मी स्तोत्र, कनकधारा स्तोत्र, ओम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचे जप घरातील वातावरण पवित्र आणि प्रसन्न करतात. लक्ष्मी म्हणजे फक्त पैसा नव्हे, लक्ष्मी म्हणजे समाधान, सद्गुण, योग्य निर्णय क्षमता, घरातील शांतता, जीवनातील शांतता, आरोग्यसंपन्न जीवन, प्रेम, स्थिरता. देवीची कृपा म्हणजे सर्वांगीण समृद्धी. Margashirsha Guruwar हा स्त्री शक्तीचा उत्सव. घरातील स्त्रिया स्वच्छता, भक्ती आणि संयम यांनी एक दिव्य ऊर्जा निर्माण करतात. त्या ऊर्जेला लक्ष्मी तत्व म्हणतात.
आपल्या जीवनातील चांगल्या गोष्टींसाठी कृतज्ञता व्यक्त करायची. आपल्या अडचणी, वेदना, मोह, भीती सगळं काही देवीपुढे मांडून त्यांचा त्याग करायला सज्ज व्हायचे. आणि शेवटी देवीची प्रसन्नता संपूर्ण जीवनात तसेच तुमच्या घरभर अनुभवायला मिळते की नाही ते बघा आणि मला कमेंट करून कळवा. देवीच्या कृपेने तुमच्या आणि तुमच्या परिवाराच्या जीवनात सुख, शांती, प्रेम आणि समृद्धी भरभरून येवो. जय महालक्ष्मी माता. श्री स्वामी समर्थ.